श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण श्री शिवलीला अमृत या ग्रंथाचा पहिला अध्याय पठन करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आणि शेअर करावे व कमेंटमध्ये om namah shivay असे नक्की लिहावे. चला तर आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता हेरंबतात जगद्गुरो ज्योतिर्मया स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंदवन विलासा मायाचक्र चाळका अविनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोज दहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू ही मनग जामात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वरधुनी विराजित जाती सुमन हारवतजी पक्षीरथ प्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्षमुख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भार कर्पूर गौरवर्ण काकोल भक्षक निज भक्त रक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारक जो जो सर्ग स्थित्यंत कारण त्रिशूलपाणी शार्दूल चर्म वसन स्कंददाता सुहास्य वदन माया विपिन दहन जो जो सच्चिदानंद निर्मळ शिवशांत ज्ञानघन अचळ जो भानुकोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्मषमोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजतात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्भव कमलाकर दशशत मुख दशशत कर दशशत नेत्र सुरभुसर अहोरात्र ध्याती जया भव भवांतक भवानीवर स्मशानवासी गिरा आगोचर जो स्वर्धुनी तीर विहार विश्वेश्वर काशीराज जो योमहरन व्यालभूषण जो गजदमन अंधक मर्दन ओंकार अमलेश्वर आनंद घन मदगर्व भंजन अज अजित जो अमित गर्भ निगमागमनूत जो दिगंबर अवयरहित उज्जयिनी महांकाळ कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी दूरित कानन वैश्वानर जो निज जन चित्त चकोर चंद्र वेणुनृपवर महत्पापहर घृणेश्वर सनातन जो जो उमा हृदय पंजर कीर जो निज जन हृदयाब्ज भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही ज्याच्या नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनक जो वृत्रारी शत्रुजनक वरददायक बाणवल्लभ पंचबाणकांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैद्यनाथ अत्यद्भुत जो त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानल शांत करुणाकर बलाहक जो काम सिंधू विदारक कंठीरव जगदानंदक कृपार्णव हिमनगवासी हैमवती धव हिमकेदार अभिनव जो पंचमुकुट माया मलहरन निशिदिनी गाती अन्माय गुण नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्री शैलवासी जो शक्रारी जनकांतक प्रियकर भुजा संताप हरन जोडो निकर जेथे तिष्ठित अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु. ऐसी या शिवा सर्वोत्तमा अजा अजिता ब्रह्मानंद धामा तुझा वर्णवया महिमा निगमागमा अतर्क्य ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्वता. कनकाद्री सहित मेदिनीचे वजन करावया ताजवा आणू कोठून व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू. मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता प्रकाशावया आदित्या दीप सरता केवी होय. धरित्रीचे करुनी पत्र कुधर कज्जल जलधीमशी पात्र सुरद्रुम लेखनी विचित्र करुनी लिहिती कंजकन्या तेही तेथे राहिले तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ. जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्ण दशी वाहती दीनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदय रत्न मराळ भेदित गेला तव गुण निराळ अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर परी आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मी न झालो. ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दक्षयानीवर म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर आरंभी रस भरीन मी. जैसा धरुनी शिशूचा हात अक्षरे लिहिवी पंडित तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलवीन मी. श्रोती व्हावे सावध चित्त स्कंदपुराणी बोलिला श्री शुकतात अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंडजे. नैमिषारण्य शौनकादी सुमती सुता प्रती प्रश्न करीती तुची दाकाशीचा रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चकोरा. तुवा बहुत पुराणे सुर श्री विष्णुलीला वर्णिला विशेष अगाध महिमा आसपास दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त परी शिवलीला अमृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत म्हणे ऐका आता देऊनी चित्त शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पातक पर्वत जळती आयुरारोग्य ऐश्वर्य अपार संतती संपत्ती ज्ञान विचार श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ महामखांचे श्रेय केवळ देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती. सकळ यज्ञान माझी जप यज्ञ थोर मनाला जपावा कोणता मंत्र तरी मंत्र राज शिव षडाक्षर बीजसहित जपावा. तुझ्या मंत्र शिवपंचाक्षर दोहींचे फळ एकची साचार. उतरी संसारार्णव पार ब्रह्मादी सुर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद्व पातक इतक्यासही संहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टिपुष्टी धृती कारण मोनी निर्जरांसी हाची कल्याण करता मंत्र राज संपूर्ण अगाध महिमा न वर्णवे. नवग्रहात वासर मनी थोर तैसा मंत्रात शिवपंचाक्षर कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शास्त्रांमाजी वेदांत तीर्था माझी प्रयाग अद्भुत महास्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा. शास्त्रांमाजी पाशुपत देवा माझी कैलासनाथ कनकाद्री जैसा पर्वतात मंत्र पंचाक्षरी तेवी हा. केवळ परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र तीर्थव्रतांचे संभार ओवाळूनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुनी हाची जप मुख्य चहु वर्णी गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुनी दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचनान करणी आकर्णिता दोष वारण उभेची सांडिती प्राण न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन नलगे जपावा प्रीती करून शिव शिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र त्यासी निजांगे रक्षित त्रिनेत्र आपुल्या अंगाची सावली करी पंचवक्र अहोरात्र रक्षितया. मंत्र जपका लागुनी शिव म्हणे मी तुमचा ऋणी परी तो मंत्र गुरुमुखे करुनी घेईजी आधी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण भक्ती वैराग्य दिव्यज्ञान सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण या चिन्हे करून मंडित जो. मितभाषणी शांत दात अंगी अमानित्व अदंभित्व अहिंसक अतिविरक्त तोची गुरु करावा. वर्णानाम ब्राह्मणो गुरुः हा वेदवचने निर्धारू हा त्यापासून मंत्रचारू करोनी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे जो अविचारी तरी निष्फळ जाणीजे. काम क्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरुविरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख न पाहावे. वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान करी संतांशी चर्चा पूर्ण तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हाते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकाते परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाव तरी तो न तरेची स्वयमेव गुरुसी शरण न रिगता. मौजी बंधनावीन गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र वारावीन वऱ्हाडी समग्र काय व्यर्थ मिळून. तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास म्हणून सांप्रदायक युक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक. परिपूर्व सांप्रदायानसे ठाऊक जैसे गर्भाधासी सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप नकळेची. असो त्या मंत्राचे पुरश्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र निमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करून शिवविष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी येची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पाठनी निज ध्यास आदरे जी धरावा दिवसे दिवस. अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मज्ञ मार्गज्ञ तामस श्रवणे पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर यादव वंशी परम पवित्र. दाशारह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार करजोडणी नमिती वारंवार.
त्यांच्या मुकुट रत्न किरणे साचार.
प्रपदे ज्यांची उजळली मुकुट घर्षणे करुनी किरणे पडली दिसती चरणी. जेने सत्तावसन पसरुनी पाला निली कुंभिनी हे. उभारिले यशोध्वज जेवी शरत्काळीचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज चिंतित कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नी सिरत स्वरूपाशी तुळी जे रमानाथ. दानशस्त्रे समस्त याचकांचे भुभुजांवरी जामदग्न्य समरांगिनी जेवी प्रळयाग्न ठाण न चळे रणी होनी कुठार घाये बुरुह जैसा.
दारिद्र्य निवटिले.
चतुर्दश विद्या चौसष्टी कळा आकळी जेवी करतळींचा आवळा. जेने दाम मेघे निवटीला दारिद्र्य धुरोळा याचकांचा. बोलणे अतिमधुर मेघ गर्जे जेवी गंभीर प्रजाजनांचे चित्त मयूर नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेना सिंधू देखुनी अद्भुत जल सिंधू होय भयभीत. निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य वचन तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववंदे करुनिया. जे लावण्य सागरीची लहरी खंजनाक्षी बिंबाधरी मृदुभाषिनी पीकस्वरी हंसगमना हरिमध्या शशिवदना भुजंगवेनी अलंकारा शोभा जिची तनु आणि दर्शना झळकती जेवी हिरेखानी बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण या लागी कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वैरागरींचे रत्न जे निधान चातुर्भूमीचे. अंगीचा सुवासन माय सदनात जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालिता धनी पाहता न पुरेची. नूतन आणिली परनून मनसी जे आकर्षिले रायाचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून परिते न येची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरून आकर्षिला नृप मानस मीन.
त्या लागी दाशार्य राजा उठोन आपणची गेला तिजपाशी. मने शृंगारवल्ली शुभांगी मम तनु वृक्षासी आलिंगी. उत्तम पुत्र फळ प्रसवसी जगी अत्यानंदे सर्वा देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदना वेल्हाळी. म्हणे म्या उपासिले शशी मौळी सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नान अभ्युक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुष हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत अष्टभोगे करून युक्त चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रत दीन नरसून उत्तम काळी षड्रस अन्य भक्षून मगललना भोगावी प्रीती करून. राजलक्ष्मी सत्य हे राव काममध्ये मत्त प्रचंड रती भरे पसरोनी दोरदड आलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्याचे पोळले. लोहार गला तप्त अत्यंत तैसे कलावतीचे तनु पोळत नृप वेगळा होऊनी पुसत कैसा वृत्तांत सांग हा. शृंगार सदन विलासिनी मम हृदयानंद वर्धिनी सकळ संशय टाकुनी मुळी हुनी गोष्टी सांग. मन हे राजचक्र मुकुटावतंस क्रोधे भरो नेदी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास अनुसूयात्मज महाराज. त्या गुरुने परम पवित्र मज दिदला शिव पंचाक्षरी मंत्र तो जपता अहोरात्र परम पावन पुनीत मी. ममांग शीतळ अत्यंत तव कलेवर पाप संयुक्त अगम्यागमन केले विचार रहित अभक्ष तितके भक्षिले. मज श्री गुरुदये करून राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरु सेवन पुढे राज्यांती नरक दारुण ऐकता राव अनुतापे करून सदगती झाला. मने कलावती गुण गंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे ज्याचे निजपे सर्वत्रे महत्पापे भस्म होती. ती मने हे भूभुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धारा तू माझा. तरी यादव कुळी गुरु वरिष्ठ गर्गमुनी महाराज श्रेष्ठ जो ज्ञानी या माझी दिव्य मुकुट विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वशिष्ठ नामदेव ज्ञानी तैसाची महाराज गर्गमुनी त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ गर्गाश्रमी पातला तत्काळ साष्टांग नमुनी करकमळ जोडूनी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदयी मने शिवदीक्षा मज देई म्हणून पुढती लागे पायी मिती नाही भावार्था. यावरी तू गर्गमुनी कृतांत भगिनी तीरा येऊनी पुण्यवृक्षातळी बैसोनी स्नान करवी यमुनेचे. उभयतांती करुनी स्नान यथा सांग केले शिवपूजन. यावरी दिव्य रत्ने आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरुपूजिला नृप आदरे गुरुदक्षिणेसी भांडारे दाशार्हराये समर्पिली. तनु मन धनेसी उदार गर्गचरणी लागे नृपवर असोनी गुरुसी वंचिती जे पामर ते दारुण निरय भोगिती. श्री गुरुचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा कैचे ज्ञान त्या मती मंदा गुरु ब्रह्मानंदन भजेजो. एक म्हणती तनु मन धन नाशिवंत गुरुसी काय अर्पून परमचांडाळ त्यांचे षटज्ञान कदा वदन न पाहावे. धीक विद्या धीक ज्ञान धीक वैराग्य धीक साधना चतुर्वेद शस्त्रे आला पढून धीक पठन तयाचे. जैसा खर पुष्टीवरी चंदन षड्रसी दर्वी व्यर्थ फिरून जेवी मापे तंदुल मोजून इकडून तिकडे टाकती घाना इक्षुरस गाळी इतर सेविती रस नव्हाळी की पात्रात शर्करा साठविली परिगोळी न कळे तया. असो ते अभाविक खळ तैसा नव्हे तो दाशार्ह नृपाळ षोडशोपचारे निर्मळ पूजन केले गुरुचे. उभा ठाकला कर जोडून मग तो गर्गे हृदय धरून मस्तकी हस्त ठेवून शिवषडाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी उगवला निजबोध तरणी अज्ञान तमतेच क्षणी निरसुनी नवल झाले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाची या शरीरामधून कोट्यवधी काक निघोन पळते झाले ते धवा. कितिकांचे पक्ष जळाले चडफडीतची बाहेर आले अवघेची भस्म होऊन गेले संख्या नाही तयांते. जैसा किंचित पडता कृशान दग्ध होय कंटकवन तैसे काक गेले जळून देखो राव नवल करी. गुरुसी नमुनी पुसे नृप काक कैचे निघाले अमुप माझे झाले दिव्य रूप निर्जराहुनी आगळे. गुरु म्हणे ऐक साक्षेपे अनंत जन्मीचे महापापे बाहेर निघाली काकरूपे शिवमंत्र प्रतापे भस्म झाली निष्पाप झाला नृपवर. गुरुस्तवन करी वारंवार धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून सावध केले मज लागून चारी देह निरसून केले पावन गुरुराया. पंचवीस तत्वांचा मेळ त्यात सापडलो बहुत काळ क्रोध महिषासुर सबळ कामवेताळ धुसधुसी आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भूली इच्छा वासना याजखिनी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ तुवा निरसीला तात्काळ धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ गुरुदयाळ धन्य तू. सहस्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त पापे जळाली असंख्यात काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्षभक्षक सुरापान गुरुतल्पक परदारागमन गुरुनिंदक ऐसी नाना महत्पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य श्रीगमन. मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही प्रसाद भेद लिंग भेद पाही पंक्ती भेद हरिहर भेद ज्ञानचोर पुस्तक चोर पक्षीघातक पाखांड मती मिथ्यवादक भेदबुद्धी भ्रष्ट मार्ग स्थापक स्त्री लंपट दुराचारी कृतघ्न परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छेदक बकध्यानी गुरुछळक मातृहतुक पितृहत्या दुर्बल घातक कर्म मार्गन दीनहत्यारी पाहती पैशून्य तृणदाहक पीडित सज्जन गोत्रवद भगिनीवद कन्या विक्रय गोविक्रय हयविक्रय रसविक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूणहत्या महापापे. ही महापापे सांगितले शूद्र पापे नाही गणिली. इतुके काकरूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम म्हणून नरदेह पावलो उत्तम. गुरु प्रतापे तरलो निहसीम काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुनी अपार ग्रामासी आला दाशरथ नृपवर. सवे कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ राज्यवर्धमान झाले सकळ. अवर्षण दोष दुष्काळ देशातुनी पळाले. वैधव्य आणि रोग मृत्यू नाहीच कोठे देशात. आलिंगिता कलावतीसी नृपनाथ शशी ऐसा शीतळ वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन घरोघरी होत शिवकीर्तन. रुद्राभिषेक शिवपूजन ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशारह रायाचे आख्यान जे लिहिती ऐकती करीती पठन. प्रीती करुनी ग्रंथ रक्षण अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार त्यांसी निजांगे रक्ष श्री शंकर. धन्य धन्य तेची नर शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरस सार अमृताहुनी रसिक फार. ऐकोत पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी श्रीधर मुख निमित्त करुनी. तोची बोलवीत विचारुनी पहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग तेने श्रीधरिले शिवलिंग. पूर्ण ब्रह्मानंद अभंग नव्हे विरंग कालत्रयी. शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परसोत सज्जन अखंड प्रथम अध्याय गोडहा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु.
आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करावा, त्याचप्रमाणे हाईपही करावे व कमेंटमध्ये हर हर mahadev असे नक्की लिहावे. स्क्रीनवर इतरही महादेवांच्या सेवेचे व्हिडिओज येत आहे, कृपया त्यावर क्लिक करून महादेवाचरणी आपली सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.